नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज तारीख आहे 22 जानेवारी 2025 आणि आज सकाळी आपण 7:50ला आपण घराच्या बाहेर पडलो. कस्टमरला आपल्याला 8ला पिक करायचं होतं. पर्सनल ट्रिप आहे, आपल्याला त्यांना सोडायचं आहे. कस्टमरला वाकीच्या इथून पिक करायचं आहे, खडी मशीनच्या चौकातून, आणि त्यांना सोडायचं आहे शिवाजीनगर कोर्ट, सिव्हिल कोर्ट जे आहे ना आपला, तर तिथं सोडायचं आहे. आणि परत त्यांचं काम झालं का लगेच रिटर्न इथं सोडायचं आहे त्यांना. आणि 1500-1600 रुपये ठरलं त्यांच्यासोबत. पहिले एकदा आपण असंच त्यांना ड्रॉप केलं होतं आणि पिक केलं होतं आणि तेच टायमिंग सांगितलं होतं त्यांनी 8चं आपल्याला. आपण 7:50ला घराच्या बाहेर पडलो, 8:10ला इथं आलो होतो आपण, तरी कस्टमर काय आले नाहीत आणि अजूनसुद्धा आले नाहीत. आत्ता वाजलेत 9 वाजून 12 मिनटं झालेले आहेत आणि आपण एक तास झालं जवळपास इथे येऊन थांबलोत. पाठीमागं नाश्ता वगैरे केला आहे, खडी मसनी चौकामध्ये गाडी लावली आहे मस्तपैकी आणि थांबलो. आणि कस्टमरसोबत आता बोलणं झालं आहे, ते म्हणले थोडंसं अडचण आहे, थोडासा वेळ लागेल, कोर्टाचा मामला आहे, त्यांच्यासोबत 2-3 दुसरे साथीदार आहेत त्यांचे, तर ते पण येणार आहेत सोबत त्यांच्या, त्यासाठी आपण इथं थांबलोत. आणि त्याच्यानंतर बघू आपण दिवसभर कसं काम करू शकतो, काय कितीचा BUSINESS होईल आजच्या डेटमध्ये. जर तुम्हाला BUSINESS करायचा असेल ओला उबरमध्ये हॅचबॅक गाडी घेऊन, तर तुम्हाला काही ना काही थोडंसं वेगळा पर्याय निवडावा लागेल किंवा टायमिंग वेगळा घ्यावा लागेल किंवा काहीतरी वेगळा पर्याय म्हणण्यापेक्षा मी सांगतो तुम्हाला एक गोष्ट. जर तुम्ही सकाळी लवकर घराच्या बाहेर पडत असाल किंवा नसन पडत, जेव्हाही तुम्ही घराच्या बाहेर ठेवाल, एक रूल ठेवायचा, आपल्या मोबाईलमध्ये तिन्ही ॲप चालू ठेवायचे. जसं मी करतो, कसा ओला असो, उबर असो, रॅपिडो असो, तिन्ही ॲप चालू. ज्या वेळेस जे ॲप आपल्याला चांगला रेट देईल फक्त त्याच ट्रिप कंप्लीट करायच्या आणि त्याच ट्रिप ॲक्सेप्ट करायच्या, रेट बघून, डिस्टन्स बघून. तर सकाळी, दुपारी, संध्याकाळी कुठली ॲप मी रिकमेंड करतो आणि मी कसं वापरतो हे तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर <clears throat> माझं जे आता मी कसं आहे, मी चाकणला राहतो, चाकणच्या साईडला, तिकडनं 8च्या नंतर सकाळी तुम्हाला भाडेच पडणार नाही तिकडनं, म्हणजे खूप तुरळक भाडे पडतील चाकणच्या साईडने. तर त्याला मी पर्याय म्हणून काय करतो, तिन्ही ॲप चालू करतो. त्याच्यानंतर ज्याच्यावर ट्रिप आली ते घ्यायची, पटकन ॲक्सेप्ट करायची, भले 3-4 किलोमीटर पिकअप का असे ना, एकदा आपण घराच्या बाहेर पडलो म्हणजे दिवसभर कामाला लागलो. आणि मग जसं आपण कुठल्या ॲपवर आली, घेतली ट्रिप सकाळची, त्यानंतर 10-11 वाजेपर्यंत जर रेट चांगला असेल तर उबर, नसेल तर मग ओला आणि रॅपिडो. पण त्याच्यानंतर दुपारची जी वेळ असते त्या वेळेमध्ये फक्त तुम्ही रॅपिडो चालवा. कारण का, आणि मी चालवतो पर्सनली, जर ट्रिप वाजतच नसेल तर ऑप्शन नाही आपल्याला, ट्रिप घेऊ शकता, पण नसन वाजत तर बाकीच्या पण घेऊ शकता. पण जर प्रायोरिटी आपण रॅपिडोला दिली तर आपलं चांगल्या प्रकारे बेनिफिट होऊ शकतं. कारण दुपारच्या टाईममध्ये ओला आणि उबर थोडासा रेट कमी असतो यांचा. उबरचा तर थर्ड क्लास असतो, पण ओला आणि रॅपिडो ह्यांचा रेट एकदम भारी असतो. तर रॅपिडोची पडली तर ठीकच आहे, नाही पडली तर ओला आहेच आपला. त्याच्यानंतर एक 5च्या नंतर मग 4-5पर्यंत आपण जर ओला रॅपिडो चालवलं, त्याच्यानंतर 5च्या नंतर आपल्याला बघायचं कुठल्या ॲपवर चांगला रेट देत आहे. माझ्या माहितीनुसार 5च्या नंतर आणि 5 ते 8पर्यंत उबर चांगला रेट देते. संध्याकाळी मग आपण उबर चालवू शकता. तर अशा प्रकारे मी माझ्या पद्धतीने मी माझं नियोजन करतो, तुम्ही पण अशा पद्धतीने करू शकता आणि चांगल्या प्रकारे बेनिफिट होतो त्याचा आपल्याला. बिनकामाचं फिरायची गरज नाही, जेवढं आपण करसान तेवढं आपल्यासाठीच आहे. आणि कमी किलोमीटर जास्त बेनिफिट जर भेटत असेल आपल्याला काही करून तर आपल्याला तेवढंच पाहिजे. तर अशा प्रकारे आपण करू शकता, मी अशा प्रकारे करतो. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत वापस. कस्टमरला ड्रॉप केल्यानंतर पिक केला आपण तिथून, नाश्ता केला तिथंच कोर्टाच्या बाहेर. आता टाईम झाला 1 वाजून 38 मिनटं झाले आणि आपण डायरेक्ट घराकडे निघालो. आज काय मूड नाही काम करण्याचा त्यामुळं. आणि बघू संध्याकाळी निघालो तर निघू शकतो आपण कामाला. थोडंसं कसं तरी थोडंसं तब्येत बरी नसल्यासारखं वाटतं आहे त्यामुळं. बाकी काय मग 1500 रुपये घेतलेत आपण कस्टमरकडनं. फक्त कस्टमरला तिथं सोळाशे एक तासभर तिथं थांबलो आपण. एक 10 वाजता आपण इथून निघालो होतो, 11 सव्वा 11 वाजेपर्यंत इथं पोहोचलो. परत आपण 12 वाजता निघालो आणि 1:20पर्यंत कस्टमरला ड्रॉप केलं आपण तिथं खडी मशनीपाशी राजगुरुनगर रोडला. तर ठीक आहे, आणि आपण आलो आता बिरदवडीमध्ये. ठीक आहे, तर चला मग अशा प्रकारे आपण या व्लॉगला इथंच एंड करूयात आणि भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.